नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणांस खरीप हंगामाच्या शुभेच्छा देत सांगू इच्छिते की डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी संजीवनी पंधरवडा मोहीम सन दोन हजार चोवीस पंचवीस निमित्ताने आपण वीज प्रक्रिया याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. सादर करते आहे कृषी सहाय्यक चिचोली, कृषी पर्यवेक्षक खापा, मंडळ कृषी अधिकारी खापा तसेच तालुका कृषी अधिकारी सावनेर.
जमिनीतून तसेच बियाण्याद्वारे पसरणारे जीवाणूजन्य, विषाणूजन्य, बुरशीजन्य रोग व किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या रोगांचे वेळीच नियंत्रण करणे गरजेचे असून बीजप्रक्रिया हे अत्यंत प्रभावी साधन आहे. बियाणे बदल कमी असलेल्या पिकांमध्ये शेतकऱ्यांकडील स्वतःचे बियाणे वापराचे प्रमाण जास्त असल्यामुळे या रोगांचा प्रादुर्भाव वाढत आहे. राज्यात सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तूर पिकावर मर रोग, सोयाबीन पिकावर मोझेक या रोगांचा प्रादुर्भाव आढळून आला होता. सदर रोगांमुळे शेतकऱ्यांच्या पीक संरक्षणावरील खर्च वाढून पिकाच्या उत्पादन खर्चात वाढ होत आहे, तसेच पर्यायाने उत्पादनही घटत आहे. त्याकरिता बीजप्रक्रिया मोहिमेअंतर्गत अशा शेतकऱ्यांना स्वतःकडील घरगुती वापरण्यात येणाऱ्या बियाण्यास बीजप्रक्रिया करण्यास प्रोत्साहित करून बीजप्रक्रियायुक्त बियाण्याची जास्त प्रमाणावर पेरणी करणे व बियाण्याद्वारे पसरणारे जीवाणूजन्य, विषाणूजन्य, बुरशीजन्य रोग व किडींचा प्रादुर्भावाला आळा घालणे हे प्रमुख उद्दिष्ट आहे. बीजप्रक्रिया करण्याचे फायदे. एक. बियाण्यापासून प्रसारित होणाऱ्या आणि जमिनीत असणाऱ्या बुरशीच्या जीवाणूपासून संरक्षण मिळते. दोन. जमिनीत असणाऱ्या किडी व पेरणीपासून तीस ते पस्तीस दिवस रस शोषक किडी आणि खोडमाशी प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो. तीन. कीड व रोग व्यवस्थापनेच्या खर्चात बचत होते. पूर्णविराम. बियाण्याची उगवण क्षमता वाढवते. चार. पाच. जैव खताच्या प्रक्रियेमुळे जीवाणू झाडांना अन्नद्रव्य लवकर उपलब्ध करून देतात. सहा. उत्पादनात वाढ होते. बीजप्रक्रिया करताना घ्यावयाची काळजी. एक. बीजप्रक्रिया करण्यासाठी हातमोजे, मास्क, चष्मा यासारख्या इतर संरक्षण करणाऱ्या बाबी घालाव्यात. दोन. बीजप्रक्रिया तळवटावर किंवा बारदाण्यावर किंवा यंत्राद्वारे सावलीत करावी. तीन. बियाणे हाताने चोळू नये. कापडाने किंवा पिशवीमध्ये एकत्र मिसळून घ्यावे. चार. रासायनिक आणि जैविक बीजप्रक्रिया एकत्र करू नयेत. पाच. जैविक बीजप्रक्रिया ही रासायनिक बीजप्रक्रिया नंतर करावी आणि यामध्ये दोन पूर्णांक पाच दशांश ते तीन तासाचे अंतर असावे. सहा. बीजप्रक्रिया केलेले बियाणे तीन ते चार तासाच्या आत पेरणीसाठी वापरावे. सात. बीजप्रक्रिया बुरशीनाशक, कीटकनाशक, जीवाणू अशा क्रमाने करावी.